राजेंद्र गवई मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. राजेंद्र गवई मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. सुधीर फुलझेले मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. सुधीर फुलझेले मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. विलास गजघाटे मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. प्रदीप आगलावे मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा.
हे पार्किंगचं जे काम आहे ते कृपया बंद करावं. आम्ही जे प्रश्न विचारलेले होते स्ट्रक्चरल ऑडिट, पोल्युशन कंट्रोल याचे कुठलेही आम्हाला कागदपत्रे मिळाले नाही. आमचं रिक्वेस्ट आहे की डी पी प्लॅन सुद्धा सार्वजनिक करावा, सार्वजनिक करावा आणि सगळ्या गोष्टी सार्वजनिक करून एक सार्वजनिक मिटिंग घ्यावी, आपणच ऑर्गनाईज करावी, जनता येईल, तुम्ही त्या जनतेच्या प्रश्नांचे उत्तर द्या. फक्त रिक्वेस्ट एवढी आहे की तुम्ही एक मिटिंग केव्हा कॉल करता ते सांगा.
काय पार्किंग नाही पाहिजे, स्ट्रक्चरल ऑडिट पाहिजे, याचा पूर्ण प्लॅन आपल्याला पाहिजे. तर याकरता अध्यक्षापासून सर्व समिती मेंबर उपस्थित असायला पाहिजे आणि समाजाला पूर्णपणे क्लिअर करायला पाहिजे. ह्या मताशी मी तुमच्या मताशी मी सहमत आहे. एक आज मी सर्वांशी कॉन्टॅक्ट केला, भंतेजींना दोन तीनदा कॉन्टॅक्ट केला, कालही केला, आजही केला. त्यांना म्हटलं या तुम्ही थोड्या वेळासाठी. मी सर्वांशी बोललो आणि मग ते एम त्यांच्याशी बोलल्यानंतर महाराष्ट्र शासन एम आर डी जे प्रोजेक्ट करून राहिले, कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे संबंधित आर्किटेक्ट, आर्किटेक्ट नोएडाचा आहे, सोशल जस्टिसचे काही अधिकारी, पोलीस विभागाचे काही अधिकारी, एन I टीचे काही अधिकारी जे काम करतात आणि तुमचे काही प्रतिनिधी, हे एक जुलै रोजी आपण बसू. बारा जागी बारा लोक आहेत, त्यांना सर्वांना सांगणं, त्यांची तारीख घेणं. कॉन्ट आता कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो दिल्लीकडला आहे, तो नोएडाचा
महाराष्ट्रात सुरू आणि नोएडा
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकतो, पण ऐकून घ्या पहिले. हे जे मी सांगतो ते हे काम आपण दिलेलं नाही, महाराष्ट्र शासनाने दिले आहे. ते कोणाला देतो? ते टेंडरचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे, तो एम आर डी करते, आपला काही संबंध नाही. दहा दिवस तुम्हाला थांबावं लागेल, त्यापर्यंत तुमच्या सर्व प्रश्नाची त्या दिवशी उत्तरं मिळतील आणि त्यानंतर नाही मिळाले तुम्ही आम्हाला प्रश्न विचारायला, उत्तर मागायला मोकळे आहात.
स्मारक समितीने परमिशन दिली आहे ना? कोणी दिली परमिशन आहे का मला?
अध्यक्ष आणि तत्कालीन सेक्रेटरी.
हा, आता पहिल्यांदा तुम्ही एकच काम करा, एन I T नंतर आले, परमिशन दिल्यानंतर सरकारला दिलं ते ते प्रपोजल आम्हाला नाही पाहिजे.
अच्छा,
स्मारक समितीने परमिशन दिली आहे ना, मग स्मारक समिती याच्यासाठी जबाबदार आहे. स्मारक समितीने इथे येऊन सांगावं की हे बांधकाम बरोबर आहे आणि आम्ही त्याला परमिशन देतो. आम्ही नंतर थांबवतोय आम्ही थांबवतोय ना, त्याच्यासाठी पोलीस आम्हाला म्हणतात की तुम्ही हे थांबवा म्हणून.
तेच तर सांगून राहिलो.
आम्हाला तुमच्याशी काही नाही, स्मारक समितीचे सगळे लोक
ऐकून तर घ्या, ते शासकीय काम आहे,
नाही, नाही, शासकीय काम नाहीये सर ते.
शासकीय कामाला शासकीय कामाला परमिशन कोणी दिली? तुम्ही दिली.
एक मिनिट, शासकीय कामाला
तुमच्या कोणत्या मला प्रश्नाचे उत्तर आता इथे प्रश्न उत्तर होतील ना, अजून तुम्ही विचाराल, मी विचारील. मी तुम्हाला एवढं सांगतो, तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर एक तारखेला भेटतील.
एक तारखेपर्यंत एक तारखेपर्यंत हे काम सगळं बंद राहायला पाहिजे.
कोण सचिव, कोण लिगल आहे, कोण इलिगल आहे, तुम्ही उद्या एक बोर्ड लावा. कारण एक सचिव म्हणते मला माहित नाही, दुसरा सचिव म्हणते मग परमिशन दिला कोणा?
परमिशन त्यावेळेस
त्यावेळेस आता तुम्ही डिक्लेअर करा, तुम्ही बोर्ड लावा.
आणि नाही नाही आणि तुमचा प्लॅन लागलाय, सांगायची गरज नाही. आता डबल इथे लागलेला आहे. आता आम्हाला जे आहे ना, तुम्ही एक एक जुलै तारीख दिली ना, तर हे पहिले बंद बांधकाम तोपर्यंत बंद करा.
मग हा मुद्दा किंवा एक मी किंवा यांचा अधिकार, सर्व लोक, अध्यक्ष, सचिव, सर्व लोक असले पाहिजे तरच तो निर्णय होऊ शकेल. बरोबर आहे तुमचं म्हणणं.
समितीमध्ये तुम्ही आहात ना, मग तुम्ही त्या अध्यक्षांना इथं घेऊन आम्ही पोलिसांना
सा- आम्ही सांगितलं ऐकत नाही. आम्ही फोन केले, फोन दोनदा फोन केले, कोणता पत्र पाठवले, पत्र पाठवलं, ते झालं नाही. आणि आता आपण सुद्धा सर्वांना पण फोन केला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.